आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. दौंड तालुक्यात मार्च महिन्यामध्ये दुष्काळाची चाहूल लागली असून अनेक गावांमध्ये पाणी टंचाई जाणवतीये. यामध्ये जिरेगाव, वासुंदे, रोटी, कुसेगाव, पडवी, यवत तसेच कानगाव येथील सोनवणे दलित वस्ती या ठिकाणी 2.5 वर्षापासून पाणी पुरवठा योजना पूर्णपणे बंद आहे. या संदर्भात कानगाव गावचे सरपंच राहुल चाबुकस्वार तसेच ग्रामसेवक यांच्याकडे वारंवार तक्रार करूनही सोनवणे दलित वस्तीला अद्याप पाणी मिळालं नाही. अशा या निष्काळजी कारभारासंदर्भात दलित वस्तीतील महिला पंचायत समिती पुढे हंडा मोर्चा करणार आहेत. यावरती दौंड गटविकास अधिकारी प्रशांत काळे ज्या ठिकाणी पाणी टंचाई असेल त्या गावातील सरपंचांनी पंचायत समितीला प्रस्ताव पाठवा. पाटबंधारे अधिकारी दौंड तहसीलदार यांच्याशी संपर्क केला असून लवकरच ज्या गावांना पाणी नाही त्या ठिकाणी टँकरच्या साहाय्यानं ज्या ठिकाणी गावातील एरिया असतील तेथील तळ्यामध्ये पाणी सोडलं जाईल असं दैनिक संध्याशी बोलताना सांगितलंय.
खोर, जिरेगाव आणि पडवी या तीन गावांमध्ये टँकर मंजुरी झालेली असून टँकर सुरू झालेले आहेत. खोर गावामध्ये 3 टँकरद्वारे, जिरेगावामध्ये 1 टँकर आणि पडवी गावामध्ये 1 टँकरद्वारे पाणीपुरवठा सुरू आहे. त्याशिवाय यवतच्या वाड्या वस्त्यांचा प्रस्ताव आलेला आज मंजुरीसाठी तहसील कार्यालयाकडे सादर केलेला आहे. मी नागरिकांना आवाहन करतो आणि की ज्या ठिकाणी टंचाई जाणवत असेल त्या ठिकाणी ग्रामपंचायतीशी संपर्क साधावा. ग्रामपंचायतीने व्हेरिफिकेशन करून टंचाई जाणवत असेल आणि टँकरची आवश्यकता असेल तर पंचायत समितीकडे प्रस्ताव सादर करावा. याशिवाय आता सध्या कॅनलचं आवर्तन चालू असल्यामुळं प्रांत आणि तहसीलदारांशी चर्चा करून पाटबंधारे विभागाला जास्तीत जास्त कॅनल आणि तळी की ज्या ठिकाणी ग्रामपंचायतच्या विहिरी आहेत त्या भरून मिळाव्यात अशी मागणी केलेली आहे.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी संजय सोनवणे, दौंड.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.